आटपाडी नगरपंचायत निवडणुकीत आदर्श आचारसंहिता लागू असली तरीही प्रत्यक्षात तिचं पालन होतंय का, मोठा प्रश्न उभा राहिला आहे. सरकारी प्रशिक्षण शिबिरात प्रवेश करून उमेदवाराने भाषण केल्याची तक्रार आचारसंहिता कक्ष भगवान भरोसे आणि निर्णय अधिकारी कारवाई टाळताना दिसतानाचा आरोप. सरकारी प्रशिक्षण शिबिरात प्रवेश करून उमेदवाराने भाषण केल्याची तक्रार आचारसंहिता कक्ष भगवान भरोसे आणि निर्णय अधिकारी कारवाई टाळताना दिसल्याचा आरोप. निदर्शनास आलेल्या घटनांवरून निवडणूक प्रक्रिया किती पारदर्शक आहे यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. आटपाडी नगरपंचायत निवडणूक अंतिम टप्प्यात पोहोचली असताना आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणीच प्रश्नचिन्हाखाली आली आहे. सरकारी प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांच्या प्रशिक्षण शिबिरात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यू टी जाधव उपस्थित राहून राजकीय भाषण केल्याचा आरोप बहुजन समाज पार्टीचे संतोष हेगडे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार यांच्याकडे लेखी तक्रारीद्वारे केला होता. लहान विद्यार्थ्यांचा व्हिडिओ उमेदवाराच्या नावाने फेसबुकवर पोस्ट झाल्यामुळे वाद आणखी चिघळला. तक्रारीनंतर सव्वीस नोव्हेंबर रोजी तहसीलदार शीतल बंडगर यांनी निर्णय दिला आणि या निर्णयात उमेदवार जाधव यांनी राजकीय भाषण केल्याचा पुरावा उपलब्ध नसल्याचे नमूद करण्यात आले. लहान मुलांचा प्रचारासाठी वापर केल्याचाही आरोप उमेदवारांनी नाकारला असून व्हिडिओ हा कार्यकर्त्यांनी चुकून अपलोड केला आणि तत्काळ हटवला असा खुलासा त्यांनी दिला आहे. त्यामुळे तक्रार निकाली काढली असल्याचं तहसीलदारांनी स्पष्ट केलं आहे. आचारसंहिता कक्षामध्ये अधिकारी गायब, त्यांच्या सहाय्यकांनीही पडताळणीसंदर्भात कोणतीही माहिती दिली नाही.
आचारसंहिता म्हणजे काय करता तुम्ही नेमकं? कुणावरती कारवाई केली? का कारवाई तुम्ही का करत नाही? ही सगळं उघडपणे चालू आहे. इथं सरळ ती म्हणते होय मी गेलतो, मी व्हिडिओ बी टाकला होता, सरळ मान्य करते. कारवाई का करत नाही तुम्ही? उमेदवारांना सरळ मान्य केले, होय मी टाकले होते व्हिडिओ, कारवाई का करत नाही तुम्ही? एवढं मला सांगा. आचारसंहिता कक्ष कशासाठी?
आचारसंहिता कक्ष प्रमुख जे आहेत त्यांच्याशी तुम्ही बोला.
आचारसंहितेचा अर्थ काय सांगा. थांबा थांबा एक मिनिट. आचारसंहितेचा अर्थ काय?
आचारसंहितेला कक्ष प्रमुख जे आहेत ना त्यांच्याशी तुम्ही बोला. आमचं काम कोऑर्डिनेशन करणं आहे.
आचारसंहिता म्हणजे काय? तुम्ही खुर्ची कशाला बसलाय? आचारसंहिता म्हणजे काय मला सांगा बरं. तुम्हाला कळतंय का आचारसंहिता म्हणजे काय? मला सांगा बरं, आचारसंहिता म्हणजे काय सांगा.
तुमचं नक्की म्हणणं काय आहे? तुमचं त्या तक्रारीबद्दलचा जो विषय आहे त्याचं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे.
अहो आचार आचारसंहिता म्हणजे काय? मला बाकी तुम्ही काय तुम्ही बाकी मला काय सांगू नका. आचारसंहिता म्हणजे काय फक्त मला एवढं सांगा, आम्ही जातो उठून. सांगा काय आचारसंहिता म्हणजे काय?
चार दिवसापूर्वी भाजपाचे उमेदवार यू टी जाधव यांच्या संदर्भात आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केलेली होती. तर त्याच्या संदर्भात आज निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आमचा अर्ज निकालीत काढलेला आहे. याच्यामध्ये सदर जो उमेदवार आहे तो उमेदवार स्वतः मान्य करतोय की मी जे काही शिक्षकांचा त्या ठिकाणी शिबिर चालू होतं, शासकीय कार्यक्रम चालू होता, त्या ठिकाणी मी गेलतो. हे प्रशासन काय म्हणतंय की आमच्याकडं त्याचा व्हिडिओ नाही, त्याचं भाषण केलेला व्हिडिओ नाही. दुसरी गोष्ट, हे स्वतः या पत्रात म्हणतात की सोशल मीडियावरती त्यांनी लहान मुलांचा व्हिडिओ टाकलेला होता, पण तो व्हिडिओ त्यांच्या कार्यकर्त्यांनी टाकला होता. आता यांचं पर्सनली अकाउंट आहे, या यू टी जाधवचं पर्सनली अकाउंट आहे, पर्सनल अकाउंटवरून तो व्हिडिओ लहान मुलांचा शेअर केलेला होता आणि ते म्हणतात नजर चुकीनं झालं आणि तुमचा अर्ज निकालीत काढत आहोत. अरे उमेदवार स्वतः मान्य करतोय की मी चुका केल्या त्या आणि तुम्ही त्याचा अर्ज निकालीत काढताय, मग याचा अर्थ काय? मग निवडणूक निर्णय अधिकारी ह्या भाजपच्या सरकारच्या बाजूने वागत आहेत का, असा आम्हाला प्रश्न निर्णय आमच्या मनात प्रश्न निर्माण होतोय. तुम्ही या उमेदवाराला पाठीशी घालताय का? मग अजून वरनं हे काय म्हणतात निवडणूक अधिकारी की जावा तुम्ही अपील करा. मग आम्ही जर अशाच पद्धतीने अपील करत राहिलो, हे करत राहिलो, तर मग तुम्ही कशाला खुर्चीवर बसलाय? तुम्ही निवडणूक अधिकारी म्हणून त्या खुर्चीवरती बसलाय आणि तुम्ही अशी काय पण थातुरमतूर उत्तर देताय आणि जावा अपील कर जावा म्हणताय. आम्ही पत्रकारांना घेऊन त्या ठिकाणी प्रश्न जाब विचारण्यासाठी गेलतो की बाबा काय आहे, तुम्ही असं उत्तर का देताय, तुम्ही उमेदवाराला पाठीशी घालताय का? खरंच या देशामध्ये लोकशाही आहे का, संविधान आहे का, कळायला मार्ग नाही. खरंच भयंकर वातावरण या देशामध्ये आहे. अधिकारी हे या सरकारच्या, या भाजप सरकारच्या अंडरखाली काम करत आहेत का, असा एकंदरीत प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे.
महत्त्वाचे म्हणजे गट शिक्षणाधिकारी यांनी दिलेल्या खुलाशात उमेदवार प्रशिक्षण शिबिरात उपस्थित होते हे स्वतः प्रशासनाने मान्य केलं आहे. मग गुन्हा घडला आहे तर त्यावर कारवाई नाही हा मोठा सवाल आहे. निवडणूक निर्णय अधिकारी शीतल बंडगर यांनी कॅमेरावर बोलण्यास नकार दिला, मात्र निर्णयाविरोधात अपील करू शकता असं एवढंच उत्तर दिलं. या सगळ्या प्रकरणामुळे नागरिकांमध्ये असमाधान पसरलं आहे. निवडणुकीच्या काळात सरकारी यंत्रणा सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करते का, असा आरोप विरोधी गटाकडून सातत्याने केला जात आहे.
आचारसंहितेच्या कक्षातील निष्क्रियता, निकाल देताना झालेली अनाठायी घाई आणि उमेदवार शिबिरात गेले हे स्वतः त्यांच्या खुलाशात मान्य असूनही पुरावा नाही म्हणत अर्ज निकाली काढणे यामुळे निवडणूक प्रक्रिया पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह राहत असल्याचं सर्वसामान्यांचं म्हणणं आहे. ज्या जागेवर प्रशासन नागरिकांना समान वागणूक देण्याची हमी देते, त्याच प्रशासनाने गंभीर तक्रारी पुरावा नाही म्हणून निकाली काढल्याने आचारसंहिता आणि निवडणूक व्यवस्थेचा विश्वास डळमळीत होताना दिसत आहे. पुढील अपिलामध्ये या तक्रारीची योग्य चौकशी होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आटपाडीतील हे प्रकरण केवळ एक तक्रार नसून आचारसंहितेच्या अंमलबजावणीवर उभे राहिलेले गंभीर प्रश्न आहे. या तक्रारीचा पुढील कायदेशीर प्रवास आणि प्रशासनाची भूमिका आम्ही तुम्हाला सातत्याने अपडेट करत राहू.